परेड एक साथ मार्च पास शुरू करेंगे, शुरू कर.
सुरुवातीची शाळा आहे राजीव स्मृती बहुउद्देशीय संस्था बार्शी संचलित मतिमंद शाळा बार्शी. त्यानंतर सर्व शिक्षकांना विनंती आहे की त्यांनी डाव्या बाजूला उभं राहायचं आहे. प्रभात चॅरिटेबल ट्रस्ट मोहोळ संचलित मुकबधीर निवासी शाळा मोहोळ. प्रभात चॅरिटेबल ट्रस्ट मोहोळ संचलित साई मतिमंद निवासी विद्यालय मोहोळ. इथं सावलीला यायचं आहे, सावलीला यायचं आहे इथं. त्यानंतर जिव्हाळा मतिमंद मुलांची शाळा बार्शी. विद्यार्थ्यांच्या चपला असू द्या पायामध्येच. सावलीला बसवा, सावलीला बसवा इकडे आल्यानंतर. त्यानंतर अभिनव मुकबधीर निवासी शाळा माळशिरस. जनजागृती प्रबोधिनी मंच चोपडी संचलित मुकबधीर निवासी शाळा सांगोला. जिव्हाळा मतिमंद मुलांची शाळा सोलापूर. रामदास आठवले मतिमंद निवासी विद्यालय अलीपूर बार्शी. दिलीप सोपल मुकबधीर निवासी विद्यालय बार्शी. संत दामाजी अपंग सेवा मंडळ संचलित जगदंबा कमला भवानी मुकबधीर निवासी विद्यालय करमाळा. मुकबधीर निवासी शाळा करुणा मतिमंद शाळा मंगळवेढा. नागनाथ मतिमंद मुलांची शाळा Mangalvedha. Indian red cross society संचलित बधिरमुख विद्यालय बार्शी. कस्तुरबा गांधी मुकबधीर निवासी शाळा बार्शी. मंगळवेढा. पुढे यायचं, पुढून यायचं जरा, पुढून या, पुढून या. सोलापूर जिल्हा सामाजिक कार्य समिती संचलित मुकबधीर निवासी शाळा अक्कलकोट. पुढे जायचं जरा, पुढे जायचं. मातोश्री लक्ष्मीबाई सात्विक.